मंडळी, आज मी बनवत आहे बटाट्याचे vefaers किंवा बटाट्याचे chips. पाच किलो बटाट्याचे आपल्याला एकदम पांढरे शुभ्र असे chips किंवा vefaers बनवायचे आहेत. या ठिकाणी मी पाच किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाटे आपण या ठिकाणी मोठ्या आकाराचे घेतलेले आहेत. बटाटे निवडताना आपल्याला चांगल्या क्वालिटीचे बटाटे निवडायचे आहेत, कारण आपल्याला हे chips वर्षभर स्टोअर करून ठेवायचे आहेत. बटाटे कडक असलेले घ्यायचे आहेत, त्याचबरोबर पातळ सालीचे घ्यायचे आहेत. मी या ठिकाणी नवीन बटाटे घेतलेले आहेत आणि मोठ्या आकाराचे घेतलेले आहेत. बटाटा मोठ्या साईजचा घेतल्यामुळे यापासून तयार होणारे जे chips आहेत ते देखील मोठ्या आकाराचे तयार होतील. त्यामुळे आपण छान मोठ्या आकाराचे बटाटे निवडलेले आहेत. बटाटे मार्केटमधून आल्यानंतर आपल्याला छान स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याला एखाद घंटा पाण्यामध्ये देखील भिजू घालून ठेवू शकता. आता बटाट्यावरील जे साल आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. बटाट्यावरील साल काढले की लगेचच आपल्याला बटाटा पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. बटाट्यावरील एखाद दुसरा जर डाग असेल तो आपल्याला चाकूने काढून घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्या चिप्सला डाग पडणार नाही आणि आपले जे chips आहेत ते एकदम छान पांढरे शुभ्र आणि मोठ्या आकाराचे तयार होतील. अशा पद्धतीने आता बटाट्यावरील मी साल काढून बटाटे पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, एकदम प्लेन आणि पांढरे शुभ्र असे आपले हे बटाटे तयार झालेले आहेत. सर्व बटाटे मी या ठिकाणी पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. त्यासाठी आपण मोठं पातेलं घेतलेलं आहे. आता आपल्याला या ठिकाणी बटाट्याचे chips तयार करायचे आहेत. बटाट्याचे chips करताना देखील आपल्याला पाण्यामध्येच हे chips तयार करून घ्यायचे आहेत. तर मी या ठिकाणी एका परातीमध्ये पाणी घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण एक बटाटा स्लायसर घेतलेला आहे. बटाटा जर मीडियम साईजचा असेल किंवा छोट्या साईजचा असेल तर तुम्ही बटाटा आडवा पकडून याचे chips तयार करा. त्यामुळे तुमचे तयार होणारे chips मोठ्या साईजमध्ये तयार होतील. हाताने आपल्याला दाब देऊन थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला एकदम पातळ chips तयार करायचे नाही आहेत. थोडेसे मीडियम आपल्याला हे chips तयार करून घ्यायचे आहेत. एकदम पातळ जर chips तयार केले तर वाळल्यानंतर ते chips तुटतात. त्यासाठी आपल्याला थोडे मीडियम साईजचे chips तयार करायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी याचे chips तयार करून घेतलेले आहेत. मीडियम साईजचा किंवा छोटा साईजचा बटाटा घेतला त्याचे देखील तुम्ही chips मोठ्या आकाराचे तयार करू शकता. अशा पद्धतीने आता आपल्याला सर्व बटाट्याचे chips तयार करून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी आपल्याला मोठ्या साईजच्या बटाट्याचे chips तयार करून घ्यायचे आहेत. तर बटाटा तुम्ही बघू शकता भरपूर मोठा साईजचा आहे. तो जर बटाटा मी आडवा पकडला तर स्लायसरवरती व्यवस्थित बसणार नाही आणि याचे जे तयार होणारे chips आहेत ते तुटू शकतात. त्यासाठी आपल्याला मोठा साईजचा बटाटा उभा पकडायचा आहे आणि याचे chips तयार करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही, मोठ्या साईजच्या बटाट्याचे देखील छान आपले chips तयार झालेले आहेत. दोन ते तीन बटाट्याचे chips तयार झाल्यानंतर आपल्याला ताटामधील chips काढून दुसऱ्या पातेल्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्यामुळे आपल्याला दुसरे chips तयार करण्यासाठी ताटामध्ये जागा भेटेल. दुसऱ्या एका पातेल्यामध्ये आपल्याला पाण्यामध्येच हे chips टाकून घ्यायचे आहेत. पाण्याच्या बाहेर आपल्याला हे chips ठेवायचे नाही आहेत. पाण्यामध्ये chips ठेवल्यामुळे आपले जे chips आहेत ते एकदम पांढरे शुभ्र असे तयार होतील आणि जर पाण्याच्या बाहेर तुम्ही chips ठेवलात तर लगेचच काळे पडतील. तीन ते चार बटाट्याचे chips तयार झाल्यानंतर परातीमधील जे पाणी आहे ते देखील आपल्याला बदलून घ्यायचं आहे. आपल्या परातीमधील जे पाणी आहे ते एकदम पांढरं शुभ्र असं झालेलं आहे.
त्यासाठी आपल्याला परातीमधील जे पाणी आहे ते देखील थोड्या थोड्या वेळेला बदलून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आता आपल्याला सर्व बटाट्याचे chips तयार करून घ्यायचे आहेत. एकदम गोल आणि एकदम छान असे आपले हे बटाट्याचे chips तयार होत आहेत. आता सर्व बटाट्याचे chips आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत आणि पाण्यामध्येच टाकून घ्यायचे आहेत. तर मी या ठिकाणी एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपण सर्व तयार केलेले chips टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे chips दोन ते तीन पाण्याने छान स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. यावरील जे पाणी आहे ते एकदम क्लीन होत नाही तोपर्यंत आपल्याला हे chips छान धुवून घ्यायचे आहेत. त्यामुळे आपले जे chips आहेत ते एकदम छान पांढरे शुभ्र तयार होतील. तर या ठिकाणी मी तीन ते चार वेळेस हे बटाट्याचे chips छान स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. यामध्ये जे पाणी टाकलेलं आहे ते एकदम क्लीन आणि शुद्ध आहे, अजिबात यामध्ये स्टार्च नाहीये. आता आपल्याला यामध्ये तुरटीचा खडा फिरून घ्यायचा आहे. तुरटीचा खडा फिरवल्यामुळे आपले chips पांढरे शुभ्र तयार होतील. या ठिकाणी मी एक छोट्या साईजचा तुरटीचा खडा घेतलेला आहे आणि हा खडा आपल्याला पाण्यामध्ये न टाकता फक्त पाण्यामध्ये पाच ते सहा वेळेस फिरून घ्यायचा आहे. तुरटीचं पावडर करून टाकायचं नाहीये किंवा अख्खी तुरटी देखील आपल्याला यामध्ये टाकायची नाहीये. सर्व बाजूने आपण हा तुरटीचा खडा पाण्यामध्ये छान फिरून घेतलेला आहे. यामध्ये जे chips आहेत ते थोडे जास्त प्रमाणामध्ये आहेत आणि सकाळपर्यंत हे chips फुलून आणखीन डबल होतील. तर त्यासाठी आपल्याला या भांड्यामधील थोडेसे chips दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. chips पूर्णपणे पाण्यामध्ये बुडतील एवढं पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. चिप्सच्या वर पाणी नसेल तर आपले जे chips आहेत ते काळे पडू शकतात. आता यावरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि रात्रभर हे chips साईडला ठेवून द्यायचे आहेत. रात्रभर हे chips ठेवल्यामुळे आपले जे chips आहेत ते छान कडक होतील. रात्रभर जर तुम्ही हे chips अशा पद्धतीने ठेवले तर तळल्यानंतर हे chips अजिबात ऑइली होत नाहीत. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता आपले जे chips आहेत ते एकदम छान कडक झालेले आहेत आणि फुलून डबल झालेले आहेत. तुरटीच्या पाण्यामधून काढून मी chips दुसऱ्या पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. हे सर्व chips आपण एका मोठ्या स्टीलच्या टाकीमध्ये काढून घेतलेले आहेत आणि जे मोठं पातेलं आहे ते आपण chips शिजवण्यासाठी गॅसवरती ठेवलेलं आहे. आता पातेल्यामध्ये आपण पाणी ठेवलेलं आहे तापवण्यासाठी. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही उपवासाचं शेंदे मीठ टाकू शकता, जास्त देखील आपल्याला मीठ टाकायचं नाहीये. आता या ठिकाणी आपण पाण्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. पाण्यामधील जे मीठ आहे ते आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. पाणी जास्त प्रमाणामध्ये आहे तर उकळी येण्यासाठी आपल्याला पाच ते दहा मिनिट लागतील. पाच ते दहा मिनिट झालेले आहेत. पाण्यावरील झाकण मी काढून घेतलेलं आहे आणि आपलं जे पाणी आहे ते छान गरम झालेलं आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तयार केलेले chips टाकून घ्यायचे. आपले जे vefaers आहेत ते जास्त प्रमाणामध्ये आहेत, एका वेळेला पातेल्यामध्ये व्यवस्थित बसणार नाही, त्यामुळे मी या ठिकाणी दोनदा करून हे chips उकडून घेणार आहे. सुरुवातीला मी पाण्यामध्ये अर्धे chips टाकून घेतलेले आहेत. पाण्यामध्ये हे vefaers टाकल्यानंतर आपल्याला याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून सात ते आठ मिनिट आपल्याला याला छान शिजवून घ्यायचं आहे. chips आपल्याला अति जास्त शिजवायचे नाहीत किंवा कच्चे देखील ठेवायचे नाहीयेत. chips जर जास्त शिजवले तर तुटू शकतात आणि याचा गाळ होऊ शकतो. सात मिनिट आपल्याला हे chips शिजवून घ्यायचे आहे. सहा ते सात मिनिटानंतर मी यावरील झाकण काढून घेतलेलं आहे. पहिल्यापेक्षा याचा रंग बदललेला आहे, थोडेसे पारदर्शक असे दिसत आहेत.
यामध्ये नख बुडवल्यानंतर नख सहजच बुडत आहे आणि याला फोल्ड केल्यानंतर हा chips तुटत नाहीये, एकदम लवचिक असा तयार झालेला आहे. चिप्समध्ये भरपूर लवचिकपणा आलाय. अशा पद्धतीने आपला chips दुमडल्यानंतर तुटला नाही तर समजायचं आपले chips छान शिजलेले आहेत. आता आपल्याला हे chips काढून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी एक चाळणी घेतलेली आहे आणि चाळणीवरतीच आपल्याला हे chips काढून घ्यायचे आहेत. चिप्समध्ये जे पाणी असेल ते पाणी पूर्णपणे निथळून जाईल. सर्व chips मी एका चाळणीवरती काढून घेतलेले आहेत. यामधील जे पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे निथळू द्यायचं आहे आणि chips थोडेसे आपल्याला थंड होऊ द्यायचे आहेत. त्यानंतरच आपल्याला हे chips उन्हाला वाळू घालायचे आहेत. राहिलेले जे chips आहेत ते देखील आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आपले जे पाणी ते गरम आहे, पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला chips फक्त पाच मिनिट शिजवून घ्यायचे आहेत. पहिल्या बॅचला आपण सात मिनिट chips शिजवले होते. दुसऱ्यांदा chips शिजवताना आपल्याला फक्त पाच मिनिट शिजवून घ्यायचे आहेत. यामध्ये आता आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण आपण chips काढून घेतलेले. आता आपल्याला याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून पाच मिनिट आपल्याला याला शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आता आपले सुरुवातीला काढलेले जे chips आहेत ते आपल्याला वाळू घालून घ्यायचे आहेत. तर मी या ठिकाणी दोन बॅचमध्ये chips तयार केलेले आहेत. एक बॅच मी या ठिकाणी बाहेर उन्हाला वाळू घालणार आहे आणि एक बॅच आपण घरामध्ये पंख्याखाली सुकून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी सुरुवातीला बाहेर उन्हामध्ये chips वाळू घालून घेतलेले आहेत. प्रत्येक chips आपल्याला वेगळा करून वाळू घालायचा आहे. एकमेकांवरती अजिबात chips पडू द्यायचे नाहीयेत. वाळल्यानंतर हे chips एकमेकांना चिटकू शकतात आणि चिटकलेल्या चिप्समध्ये लगेचच जाळे किंवा किडे होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला सुरुवातीला वाळू घालतानाच हे छान लांब लांब असे वाळू घालायचे आहेत. थोडासा वेळ लागतो पण आपले जे chips आहेत ते एकदम छान तयार होतात. अशा पद्धतीने आपण सर्व chips उन्हाला वाळू घातलेले आहेत. पहिले chips वाळू घालेपर्यंत आपले जे दुसरे chips आहेत ते देखील छान शिजलेले आहेत. आता हे देखील chips आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि आता आपल्याला हे chips घरामध्ये पंख्याच्या हवेखाली वाळू घालायचे आहेत. तर घरामध्ये पंख्याच्या हवेखाली chips वाळू घातल्याने आपले जे chips आहेत ते व्यवस्थित वाळल्या जात नाहीत, त्यामुळे हे chips पिवळे पडू शकतात. तर या ठिकाणी मी घरामध्ये पंख्याखाली हे chips वाळू घालून घेतलेले आहेत. ते देखील chips मी एकमेकांपासून अंतराने घातलेले आहेत. आता पंख्याखाली घातलेले chips आणि बाहेर उन्हाला घातलेले chips दोन्हीमधील काय फरक आहे ते मी तुम्हाला वाळल्यानंतर दाखवणार आहे. उन्हाला वाळू घातलेले जे chips आहेत ते तुम्हाला लगेचच दोन ते तीन घंट्यानंतर जमा करायचे आहेत, नाहीतर सर्व chips हवेने उडून जाऊ शकतात. तर आता घरामध्ये जे वाळू घातलेले chips आहेत ते तुम्ही बघू शकता, याला थोडासा पिवळा रंग आलेला आहे आणि बाहेर उन्हाला जे वाळू घातलेले chips आहेत ते एकदम छान पांढरे शुभ्र असे तयार झालेले आहेत. पंख्याच्या हवेखाली chips वाळवण्यापेक्षा जर तुम्ही उन्हाला बाहेर हे chips तयार केले तर छान पांढरे शुभ्र असे chips तयार होतील आणि लगेचच दोन ते तीन घंट्यामध्ये तुमचे chips वाळून तयार देखील होतील.
तर बघू शकता तुम्ही, एकदम पांढरे शुभ्र आणि एकदम मस्त असे आपले हे chips तयार झालेले आहेत. जास्त जाड नाही आहेत किंवा जास्त पातळ देखील नाही आहेत. एकदम पांढरे शुभ्र आणि मस्त असे आपले हे chips तयार झालेले आहेत. आता आपल्याला हे chips तळून देखील बघायचे आहेत. तेल छान तापल्यानंतरच आपल्याला हे chips तळायचे आहेत. तेल जर गरम झालेलं नसेल तर आपले chips व्यवस्थित तळल्या जाणार नाही. तेलामध्ये मी थोडेसे chips टाकलेले आहेत. बघू शकता तुम्ही, याच्या आकारापेक्षा दुप्पट ते तिप्पट हे chips फुललेले आहेत. एकदम कुरकुरीत पांढरे शुभ्र मस्त असे आपले हे chips तयार झालेले आहेत. आणि जे मी घरामध्ये पंख्याच्या हवेखाली chips वाळू घातले होते ते देखील मी तुम्हाला या ठिकाणी तळून दाखवणार आहे. तर बघू शकता तुम्ही, घरामध्ये पंख्याच्या हवेखाली सुकवलेले chips देखील तळल्यानंतर एकदम पांढरे शुभ्र असे झालेले आहेत. फक्त याचा कलर दिसण्यासाठी पिवळा झालेला आहे, पण तळल्यानंतर हे देखील chips आपले पांढरे शुभ्र असे झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, अजिबात ऑइली झालेले नाहीयेत, बिलकुल यावरती ऑइल दिसत नाहीये. एकदम पांढरे शुभ्र आणि मस्त असे कुरकुरीत बटाटा chips किंवा बटाटा वेफर्स तयार झालेले आहेत. डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.